नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला मस्त झणझणीत असं मेथी पिठलं, जे थंडीच्या दिवसात खूप हेल्दी असतं आणि घरोघरी आमच्या पुरंदरमध्ये असं मेथीचं पिठलं थंडीच्या दिवसात आवर्जून केलं जातं, असं मेथीचं पिठलं कसं बनवायचं त्याची रेसिपी मी आज तुम्हाला शेअर करत आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे ही एक जुडी कोवळी मेथी, अशी मी स्वच्छ पानं पानं आधी निवडून घ्यायची, त्याची जास्त देठ घ्यायची नाहीत आणि ती बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर दोन छोटे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हा लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, किती तिखट तुम्हाला पाहिजे ते. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता आहे, हे एक वाटी बेसन आहे, बेसन पीठ, थोडंसं रवाळ बेसन पीठ घ्यायचं, नसेल तुमच्याकडे रवाळ बेसन पीठ तर साधं घेतलं तरी चालेल. आणि फोडणीचं साहित्य. तर आता मी दाखवते कसं बनवायचं ते. इथं कढई तापत ठेवलेली आहे. कढईत तेल घातलेलं आहे मी. आता तेल थोडं गरम झालं की त्यात आपण फोडणी करून घेऊयात. तर फोडणीसाठी आता पहिल्यांदा हिंग घालते मी, त्यानंतर मोहरी, जिरं, त्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता घातलेला आहे, आता त्यात कांदा घालूया. कांदा छान परतून घ्यायचा. तर कांदा घालून घेतलेला आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतायचा आणि नंतर त्यात टोमॅटो घालायचे. कांदा छान परतला की त्यात टोमॅटो घालून एक दोन ते तीन मिनटं परतायचं आहे आणि नंतर त्यात आपला हिरवा मि हिरवी मिरची आणि लसूण त्याचा जो ठेचा बनवलेला आहे तो ठेचा घालायचा.
आता ठेचा घालून घेतलेला आहे. तर याचा कच्चा वास जाईपर्यंत, हिर लसूण आणि हिरव्या मिरचीचा कच्चा असा वास जाईपर्यंत हे छान असं परतायचं आहे एक दोन मिनिट. दोन मिनिट परतल्यानंतर त्यात थोडीशी कोथिंबीर घालायची. निम्मी कोथिंबीर घालू आता आपण, निम्मी आपण वरून घालणार आहोत. कोथिंबीर पण फोडणीतच घालायची. कोथिंबीर फोडणीत घातली की या पिठल्याला छान असा सुगंध येतो कोथिंबीरीचा आणि चव पण खूप छान लागते. आता हे घातल्यानंतर ह्यात घालायची आहे एक अर्धा चमचा हळद. हळद घातल्यानंतर आता आपण यात घालणार आहोत मेथी. आता मेथी ही छान अशी हलवून मस्त शिजवून घ्यायची आहे. मीठ आधी घालायचं नाहीये, कारण मिठाचा अंदाज येत नाही, भाजी जास्त दिसते. ज्यावेळेस ही भाजी शिजून बारीक होईल अशी त्याच वेळेस मीठ घालायचं आहे. हे पहा, मेथी आता छान शिजलेली आहे. तर आता त्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. आता मीठ सगळीकडे लागलं पाहिजे भाजीला. आणि आता ह्या भाजीत आपण जे बेसन पीठ असं थोडंसं रवाळ असं बेसन पीठ आहे ते यात घातलेलं आहे. आता हे बेसन पीठ असंच चांगलं एक पाच मिनिट कोरडं भाजायचं आहे मंद गॅसवर भाजीतच. आता हे बेसन छान असं भाजून झालेलं आहे. तुम्हाला जर सुक्का बेसन हवं असेल तर तुम्ही फक्त याच्यावर झाकण ठेवायचं आणि पाण्याचा थोडा शिंतोडा देऊन त्याला वाफ आणायची आणि हे सुक्कं असंच ठेवू शकतो. पण मी थोडं असं सरसरीत करणार आहे, तर त्यासाठी मग मी आता इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे उकळायला एका बाजूला आणि हे गरम पाणी आता ह्यात घालणार आहे लागेल असं. आणि हे छान हलवून घ्यायचं आहे आता. आणि बेसन पीठ शिजेपर्यंत आता हे छान शिजून द्यायचं असं.
हे पहा, याप्रमाणे मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. शिजत आलेलं आहे आता. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर घालते. तर आता मस्त असं भन्नाट चवीचं मेथी पिठलं तयार आहे. तर ही रेसिपी पहा, म्हणजे नक्की करून पहा तुम्ही. थंडीच्या दिवसात मेथी भरपूर प्रमाणात अवेलेबल असते, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा.